आ आ मालक आ ऐक हळू ना.
हा, हा, हा. आईला किती वेळ झाला या गंगारामला म्हणलो मी वस्तीच्या वरल्यांच्या मळ्याकडे ये रे घेऊन लवकर. आईला तिने मला मग काय चाटा मारल्या का काय काय, फोन तर लावून पाहतो मग पाहू काय. अरे उचल. हा आली रिंग आली. हा हा हॅलो.
हॅलो, बोला की मालक.
अरे काय गंगाराम,
काय म्हणताय?
अरे किती वेळ झालाय?
ही काय रस्त्यातच आहे, येतोय.
हा ना यार, मी तिकडं तुला सांगतो वस्तीकून इकडं खालच्या मळ्या ये बरं का.
खालच्या माळ्यात आहे का?
हा अरे गोठ्या बशी आपल्या.
बर बर, एक 10च मिनिटात येतोय मी तिथं.
अरे तुझी मालकी नाही बाहेर गेली 5-6 तास. हा
हा,
बर का, ये लवकर, चाल ठेव.
बर बर बर, आलो आलो, तुम्ही काय काळजी करू नका.
जीव तळमळलाय पार आणि काळजी करू नका, पार इथं रस्त्यावर पडायचं काम झालंय.
अहो, तुमचा मूड लगेच फ्रेश करतो मालक मी.
चल ये ये लवकर. हा हा बोल ना.
बरं का मालक, अशी वस्तू आणली ना, अशी वस्तू आणली आहे, तुमच्या तोंडातली लाळ सुद्धा टपटप गळली पाहिजे.
आ? काय ॲटम?
हा मग फटाकडाच आहे फटाकडा.
अरे अरे लवकर घेऊन ये पाटक्यान. अरे तू बाबा तू आहे ना इथं यायच्या आत मोकळं होय तुम्ही, असं नको व्हायला पाहिजे.
नाही नाही हो मालक, कशाला काय एवढी करताय?
ये पाटक्यान ये.
आलंच.
हा ठीक आहे ठेव. बोलण्यात टाइमपास करू राहिला ना. आईला जाऊ दे मर्दा, मालकीने गेली तिकडं आता 4-5 घंटे तिचा तपास नाही राहायचा. तो आता हा जो आटमा घेऊन येईल बराबर तुला सांगतो फसतच. एक तर 8-15 दिवसाचा आता कसंच काढून घेतो, तिचं चालूच राहतं, हे आलं न ते आलं न ते आलं. जाऊ द्या येईल आपण, लक्ष तर देऊ आपण. आहे काय.
गंगाराम, अरे तो कुठं आणलंय बाबा इकडं जंगलामध्ये?
हा
हं?
कसं आहे
तो आतापर्यंत एवढे गिराईक दिले पण या असं जंगल झाडीत नाही आणलं बाबा कुठं.
हे बघा,
हा काय तमाशा लावलाय?
तमाशा नाही हो.
एवढ्या टायमात मी काल कार्यक्रम करेल होता ना एक जणाबरोबर, तर आज मी पोरजणला असतं.
हा
अरे काय वागतो?
तुम्ही ऐकून तरी घ्या माझं.
हा
पैसे तुम्हाला डबलीने भेटतील.
हा हा.
काय इकडे मळ्याच्या वस्तीमध्ये ना गाडी जात नाही काय नाही ना, ते बघितलं रस्ता आहे का?
ए बाबा, पण ते पैशाला जाऊ दे, पैशाला काय काडी लावायची, पण तो माणूस चांगला आहे ना दिसायला बिसायला?
माणूस चांगला आहे, दिसायला पण चांगला आहे.
हा मग मी ते म्हणते, नाही तर काय.
आणि आपल्याला दिसण्यापेक्षा काय हे आपल्याला पैशाशी मतलब आहे.
हा अरे बाबा असं कसं?
हा मग नाही, दिसायला आहे चांगला, मग चांगला आहे, पैसे पण चांगला दिल.
हा हम्म. आपल्याला कामाशी मतलब नाहीये, आपल्याला माणसाशी मतलब आहे.
हा
माणूस देण्या घेण्यासारखा असला तर टेन्शन नाही. तो भले तिकडे गेल्यावर काही नाही का करीना.
नाही नाही, पैसा लगेच देईल तो.
हा
पाहिजे नाही ना तर आपण त्याला डायरेक्ट मी बोलतो, पहिलं पैसे द्या मग तर बस ना.
हा हा असं असं म्हणजे कसं मला तुला 500 रुपये कमिशन द्यायचं ना रे.
हा हा हा
मग असं.
अहो, 500 काय घेऊन बसला तुम्ही आहे ना.
हम्म.
तो माणूस एकदा बघितला आणि तरी पैसे दिले आणि तुम्ही मला 1000 2000 रुपये कमिशन द्याल, असा माणूस आहे तू.
काय रे गंगाराम, एक काम करतो का नाही?
हा? काय?
अजून तो मालक तर लईच लांब आहे.
हा, लय लांब आहे अजून.
पाहू ना, तवालाच दाखव.
अय, ती पहिले मालकाकडे जावा.
हा?
मग बघू आपण.
तो असं तू मला कायमचे कस्टमर देतो.
हा.
दिवसाआड दोन दिवसाआड, तुला नाही वाटत का आपण जावा एखाद दिवशी? तुला तर फुकाट करून देईन बाबा मी, एवढे पैसे कमवून देतोय तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही द्याल मला फुकट करून, पण कसं आहे, मला नुसता पैसा पाहिजे.
हं. दाखव ना यार.
अय, तुम्ही काही तर माझंच घ्यायला लागला का काय आता?
हा?
हा, ते काय नका, तुम्ही एक काम करा.
हं.
तुम्ही उठा, चला मग तिकडे मालकाकडे ते.
तिकडे जायचं का?
हा, तिकडे जा. इथं मला जर रस्त्यात असं केलं.
अरे किती लांबून आलो आपण, इतक्या टायमात तो 3 राऊंड झाले असते हाणून.
तीन झालं असतं.
तो कुठं चालवले मला कोणत्या मसनवटीत काय माहिती.
पण मी एकदा सुरू झालो ना, मी थांबत नाही तास तास दोन दोन तास.
हा. हा ना?
हा.
मग जाऊ दे ना, तो तिकडेच जाऊ दे ना.
नाही, पहिलं पैसे घेऊ.
चल.
ते परत उद्या आहे ना, कसं आहे, डोक्याला ताप होईल.
हा ना?
हा.
चाल बाबा, कुठं जायचंय काय माहिती आता, कुठं या बोळखंडात.
हे काय इथं आलं की जवळ आलो.
हा.
जवळ आलो.
तिथं काही धागा फटका नाही ना गंगाराम?
काहीच नाही जागा फटका, मी आहे ना.
नाही तर तो भरोशा आले बर का.
नाही, मी आहे ना इथं. केसाला धक्का लागला तर मला विचारा.
गंगाराम.
हा.
रा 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 रा.
कसं आहे पाखरू?
कसं?
हा.
अरे तो मालकीन तर तुला सांगतो अशी शेवग्याच्या शेंगासारखी आहे आणि हा तर काकडीवानी माल आणला तो.
हा, मग तुम्हाला म्हणलं ना मी एक नंबर माल आणीन म्हणून.
हायला रा, हिला पाहिल्यावरच असं वाटायला लागलं मला का लगेच लाटकावा.
कसं? हा, लगेच? हो, एवढी घाई नका करू.
हा?
2 तास नाही, 4 तास जाऊ द्या, पण सांगितलेलं लक्षात ठेवा काय.
एवढी
गंगाराम, तो मालक तर लय देख नाही.
हा. मग
मग का म्हणून या असं गोठ्यामध्ये आणलं इकडं मला जंगलात?
ती गावात इज्जत लय आहे त्यांची, इज्जत गेल्यावर कसं व्हायचं म्हणून गोठ्यात आलोय घेऊन.
पाहुणं.
हा?
मी तर लय खुश करेल बाई.
मला?
हम्म.
गंगाराम.
हा.
दाखवायला लावू ना आता.
काय?
लगेच.
तोंड तोंड, ए तोंड तोंड, हे इकडे नको ना.
चेहरा दाखवा म्हणतोय.
500 भरून देतील का?
चेहरा बघायचे पैसे वेगळे पडतील.
चालेल.
1000 रुपये द्यायला लागतील.
अरे असे किती पैसे न किती जाते आपल्याला. यो बाबो.
डान्स करायला लागला का काय तुम्ही?
लगेच चड्डी सोडी त्या काय? नाही मग मला साडी सोडा.
नाही नाही नाही. नको. आता मधी नाही नाही, ये या वंगाळ कुठे याच्या बाबा बाबा बाबा, हिला मधी तर कलर वाज माले सगळा.
माझ्या समोर नको.
बरं.
बरं आहे ना?
चला.
हा.
जाऊ का मग गंगाराम?
बर बर.
हाय ना परमिशन?
हा, जा तुम्ही. मला फोन करा पाहिजे तर, मी येतो मग नंतर, हा?
ए, इकडं थांब.
मी कशाला थांबू आता मध्ये?
अरे तुझी मालकीन जर आली बोंबलत तर मा खेळ होईल सगळा, सगळं दुकान उघडं होईल, तुला माहिती का काही? हा.
हायला, म्हणजे आता मी राखण करत बसायचं.
आता माझ्या सासूरवाडीला जर ह्या गोष्टी माहिती झाल्या तर काय खेळ खेळ खंडोबा व्हायचा का नाही?
चांगलंय.
मग तू इथं थांब, तुला अजून 500 रुपये वाढवा.
थांबतो थांबतो. मला?
हा, तिला तर तोंड पाहायचे दिलेच वाढवा, तुला सुद्धा बसायचे 500 रुपये वाढवा आपल्याकडून.
ही मांडी घालून बसतो इथं.
मग जाऊ दे गंगाराम.
हा.
मी मस्त.
मस्त बस एकदम पदशीर.
मग तर बस ना.
मोबाईल पाहत बस जरा, काय त्याच्यातलं.
हा, मी आता बघतो एखादा पिक्चर पिक्चर.
पिक्चरच पाय, नाही तर तो पिक्चर नको पाहू.
पण लक्ष ठेवू.
हाय हाय, लक्ष आहे माझं.
जाऊ का मग?
हा, जावा तुम्ही.
हा? इतक्यात येते 5 मिनिटात मोकळं करून.
हा, या या.
मला ते येऊनच नाचत निघाले.
आता सांगतो तर काय आता.
कार्यक्रम का नाचता नाचता
नाही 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 नाही
हा?
थांब रे गंगाराम.
हो हो, थांबतो.
लक्ष राहू दे.
हाय हाय, लक्ष आहे.
मी तुम्हाला सांगू का मालक?
हा.
मी पहिल्यांदाच इथं अशा ठिकाणी आले बरं का. नाही तर आपण सगळे कार्यक्रम लॉजिंग वर वात्या भाऊ.
आता तुला एक सांग का?
हा.
तुला लॉजवर यायला काय वाटत नाही.
हं.
पण आता आपली अशी एवढी इज्जत असल्यामुळे आपल्याला जमत नाही ना त्या गोष्टी.
बरं बरं.
हा.
आता पुढच्या टायमाला ध्यानात ठेवा.
आणि पुढच्या टायमाला आहे ना नाही नाही पुढच्या टायमाला एखाद्या ठिकाणी लांब जाऊ आपण.
Services तुम्हाला एक नंबर देते. हम्म.
हा.
हम्म.
लांब गेलं का मग तिकडं कोणी पाहिला मला, पण इथं कुठं मस्त ती जटी.
आवरा मग आता, चड्डी कवा काढायची का बोलायचं?
हा, बिल लगेच काढितो हे काय लगेच.
Bye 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 bye.
हा, पाय हा.
मालक, तुमचं तर लयच मोठं सामान आहे.
हा. अरे लय मोठं म्हणजे जवळजवळ आता तुला काय सांगू, आता कमीत कमी ना 20 दिवस झाले, 20 20 दिवस का आला म्हणते आहे.
हा. हा ना.
अरे तिच्या आईच्या गंगारामची मालकी ना.
आवरा ते टाटा बाय बाय करायला
हा? नाही ना, आता ते लगेच ताटा वाटा कसं करील आता, त्याला जरा थोडस काही हे कर ना जरा.
लागले. एकच नंबर आहे.
आहा, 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 आयो.
आ आई ग. आ आ आ आई ग.
ऐ. थांब.
आई ग.
आ,
आ आ आ, सोडा ना.
अरे थांब.
मालक, अहो हळूच ना मालक.
अरे थांब ना.
मालक, हळूच.
20 दिवस झाले, थांब जराशी.
आई ग.
20 दिवस कंप्लीट.
आ आई ग.
अरे वल्ली नको ना हलू, ऐक ना, अरे वल्ली नको ना हलू तू.
आई ग, अहो माझे पाय लागू राहिले तिकडं.
चायला, तू इकडे या अंग वय बर.
आई ग. आ.
या अंग वय, या अंग वय.
आ, सोडा ना.
नाही नाही, थांब ग.
आई ग.
ऐ,
आ आ आ मालक, आ आई ग, हळू ना, आ सोडा ना.
आ, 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 आ.
आ. बाई मालक, लय डेंजर कारभार आहे बाई तुमचा.
हो.
हम्म?
20 दिवसाचा घाम आला ना ग.
हाय ना.
बाबा बाबा बाबा, चाल तू.
चला, झालं ना? कोणी येईन, चला.
नाही नाही, आता नाही, गंगाराम आहे ना आपला.
हा.
पाहतो आहे का?
चला बाहेर.
आहे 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 आहे, गंगाराम आहे. गंगाराम, अरे आलो. बाबा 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 बाबा, आयला रा बाप रे बाप. बाकी?
आईला तो आज शांती केलं येड्या मला.
झालं का?
लय शांत झालो, इतकं मन तुला सांगतो तृप्त झालो, तृप्त.
मी अजून सुद्धा रूम जर असते ना तर तुम्हाला लय खुश केलं.
पण आता काय करतो, आता तिला सांगणं माहिती माझी इज्जत आहे.
हा.
आता अशा ठिकाणी जर अशा काही गोष्टी केल्या तर लय अवघड राहते.
गंगाराम जाऊ दे, तो मालक एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे ना? मग मी म्हणलं होतं का नाही तुम्हाला?
आता ते खुश होऊन तर त्यांनी तर पैसे देतीलच आपल्याला जास्त.
बाकी पण अरे पैसे पैसे काय करते तू? गंगाराम सुद्धा पैसे घे, कारण त्याच्या खात्यावर माझे पैसे पडेल राहते.
हा.
हा का?
कायम.
आपल्याकडे पैसे असतात.
कायम कायम पैशाला तुला अजिबात तुला सांगतो बोलून द्या ना.
त्यांचं ATM आपल्याच खिशात राहत.
जाऊ दे पण.
हा.
हा.
गंगाराम, तो मालकाचा हत्यार, अरे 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 लय अवघड.
आईला बाईक खुश झाली, पण जाऊ दे मरू द्या, कारण आता 20 दिवस झाले मालकीनच ठिकाणी हो, काय करायचं आता?
हम्म.
मग असंच बोलून घ्यावं लागत आम्हाला पण.
बरं, तुम्ही पैसे फोन पेला करता ना?
पैसे याच्याकडे दिले, तू काळजी करू नको बिंदास.
दिले का?
हा, ATM माझ्याकडेच आहे, आपण तिकडेच पैसे काढू.
हा. अरे गवतासारखा पैसा आहे आपल्या गवतावानी, बाखाळ माल आहे बाखाळ.
चला. खरी गोष्ट. इड काय आणू नका बाई.
नाही नाही, पुढच्या टायमाला तिला काय करू माहिती का, आपली गाडी ना, आता गाडी येईल नाही, आता ते पोर घेऊन गेलोय, नाही तर गाडी काढू, तू मागच्या शिटाव आणि ती पुढल्या शिटाव आणि मी हा मी एकदा गेर दांड्यावर हात काढला का हिचा हात पडलाच पाहिजे त्याच्यावर.
हा. हा. तुम्ही चालवा गाडी. हा. आपल्या जिल्ह्यातच नाही थांबायचं, गेलं ना तर बाहेरच्या जिल्ह्यात जाऊ मस्तपैकी 2 दिवस.
नाही नाही, अरे तिकडे कोण ओळखीतं मला, कोण ओळखीतं त्या तिकडे भागात, हे कोण येईन काय, हे मस्तपैकी तुला सांगतो ना.
मग पण मला कशाला नाही आता दोघांच्या मध्ये, मला नका नेऊ.
कोण
गंगाराम, तू संग असला तर मी जाईन, नाही तर मी नाही जाणार. तुला माहिती मी बाहेर जात नाही.
पाय भाऊ
हा, बरं जाऊ दे आता काय.
बाहेरच्या वर्ध्या मी घेत नाही, इडची इड ते बी तोया भरोशावर.
आहे बरोबर, तिचंही म्हणणं बरोबर आहे ना.
हा, माया पोटातलं पोट तुला 500 गेले तर चालेल बाबा कमिशन, पण तू जवळ पाहिजे.
हं? बस.
बरं मी येतो.
हा.
हं?
काय आता काय तुमच्यासाठी मला झक मारायला लागेल, येतो मी काय.
आता तो कामात ये ना, आता काय टेन्शन घेतो, तो माहितीतल्या म्हणून तर तुला सांगत ना माणूस.
मग आणि आता या बाई ध्यानात ठेव, मायावाला लय जीव बसलाय तो मालकावर.
हा.
आता इथून पुढं तोय मालकाने जर सांगितलं अजून दुसरी एखादी बाई आण, तर तुला मी सांगून ठेवते, कोणीच आणायचं नाही, मलाच आणायचं.
नाही.
अरे हाड, दुसऱ्या मालकीन काय करायचे, चाटायच्या का आपल्याला? अरे एवढा माल गोरा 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 गोरा, पाय बर कसा काटा येतो तुला. हा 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 हा.
गंगाराम, त्या मालकाचं जर
हा? अय मालक,
हा
त्या
तिथंच काय सुरू करताय का काय आता?
नाही नाही नाही.
ऐक ना
आता झालंय ना?
आता दमच नाही राहील. हा आता तुला सांगतो ना, एकदम निवांत झोपलोय.
गंगाराम, त्या मालकाचं जर परत मूड झाला तर परत मला आत बायला लावीन.
हा, हा.
आता चाल.
हे मी काय म्हणतो, आता जाऊ दे, बाकीचं काही करायचं नाही, एखादा मुक्का घेतला असता ना तिकडे.
हं? नाही बा, आता बस झालं.
अरे ऐक ना. हं?
नका आता.
अरे सुकलं ना बोलून बोलून पार वटलंय सुकले, आता थोडेसे वल्ले करून गेले असते,
पुढच्या टायमाला. पुढ मालक आता पुढच्या टायमाला.
मालक पाणी घ्या, पिया आणि त्यांनी वल्ल करा आता.
पाण्याने वल्ल करू.
हा बस झालं की आता.
चला.
तिकडं मालकीन टप दिसून टपकली इथं तर
ए, हा
येऊ का मग?
मग कसं होईल
येऊ.
आता रे.
चला, बस झालं, चला.
चला लवकर चला पटदेशील आता.
येऊ का?
काय यार बास की आता रे.
तोंडात दात नाही राहिला तरी काय आहे तेव्हा?
अरे बाबा जाई ना लव अरे ते तुम्ही जागच्या आला ना, मग काय करू तोवर?
मालक द्या की विषय बसून.
चाल चाल चाल.
चल मुक्का घ्यायचे मी. तुझा पण चाल की पुढं.
अरे
चाल हा बाई.
हा चल.
जाऊ दे पण गंगाराम, तो एकच नंबर मालक दिला बाबा.
हा चांगला आहे ना?
हम्म.
हा मग काय हरकत नाही. चालू.
खाली पाहून ये बाबा व्यवस्थित.
हा मी येतो. पैसे किती काढायचे ATM मधनं आता?
चाल तू 5,000 काढ.
पाच.
माय पाच काढ.
हा
1,000 रुपये ते बोलले जास्त देईन.
हा 6,000.
सहा काढ आणि तुझ्यावाले काढ 500 रुपये.
हा हा, माझे मी येतो काढून बराबर.
हा हा चाल.
हा चला आता जाऊ मस्तपैकी. घेऊ पडदेशी पैसे काढून. हा
घेतो काय तो अभि कार्यक्रम उरकून.
नाही आता नको मला, मला मूड माझा लय वेगळा आहे. चला मला आता नको ते आमचा कार्यक्रम.